नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत करतो. railway मार्फत group d ची भरती आलेली आहे, बत्तीस हजार प्लस जागा आहे. तर या चौदा पदांसाठी भरती आलेले, तर या चौदा पदांच्या सर्व कामांचं स्वरूप कसं असतं ही संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. तर बघणार आहोत, बघा सगळ्यात आधी पहिले पाहूया पॉइंट्समॅन बी. तर हा पॉइंट्समॅन बीच्या पाच हजार अठ्ठावन्न खूप अशा चांगल्या जागा आहेत. याचं काम शक्यतो सिग्नल एक्सचेंजचं काम असतं, स्टेशन मास्टर जे काम सांगेल ते करतो, किंवा फ्लॅग असतो त्याच्या हातात ग्रीन रेड, किंवा सिग्नलचे काम असतात तर तो ते काम करत असतो. या पॉइंट्समॅन बीचं कामाचं स्वरूप पाहिलं तर याचे कपडेच खराब होत नाही, म्हणजे कपडे खराब होणं आणि न होणं railway मध्ये याचा अर्थ काय असतो की काही जॉब आहेत तर ते एकदम फील्डचे जॉब असतात की जेथे तुमचे ड्रेस खराब होऊ शकतो, इथे कुठल्याही पद्धतीचा ड्रेस खराब होत नाही तुमचा. घरापासून जवळ पोस्टिंग भेटू शकते, सॅलरी काही एवढी जास्त नाही आहे, ॲव्हरेज जी सॅलरी असते ती सॅलरी तुम्हाला भेटेल. याच्यात प्रमोशनच्या संधी जास्त तुम्हाला इथं भेटू शकतात, पण याच्यात प्रॉब्लेम असा आहे की नाईट ड्युटी पण असते. आता आठ तास नॉर्मल ड्युटी असते यांची, पण काही ठिकाणी जर स्टेशन छोटं असेल ना तर त्या ठिकाणी बारा तास ड्युटी देखील जी आहे तर ती लागू शकते. फील्ड जॉब असतो हा, आणि हा सेफ्टी कॅटेगरी मधला एक महत्वपूर्ण जो आहे तर तो जॉब येत असतो. आणि महिलांसाठी ही पोस्ट ॲव्हरेज टाईपची आहे की महिलांनी घेतली पाहिजे का नाही, हा महिलांवरचा डिसिजन आहे. पुढची पोस्ट पाहणार आहोत assistant track machine seven nine nine एवढे आहेत. तर हे एक मशीन येतं ट्रॅक मशीन, तर हे ट्रॅक मशीनच्या मेंटेनन्सचं काम करण्याचं काम जे आहे तर ते हे करत असतात. ऍक्च्युली ही group d मधील सगळ्यात जास्त पगार असणारी पोस्ट आहे. डे ड्युटी असते, याच्यात काय माहिती का, सलग एकवीस दिवस काम असतं, एकवीस दिवसानंतर सात दिवस सुट्टी असतात, सात दिवस डायरेक्ट सुट्टी असते. आता याच्यामध्ये अभ्यासाला वेळ मिळतो का हा एक महत्वपूर्ण प्रश्न आहे. बघा एकवीस दिवस तर काही भेटत नाही, पण ज्यांना सात दिवसात चांगला अभ्यास करायची सवय असेल तर ते करू शकतात, पण पुढचे परत एकवीस दिवस त्यांची ड्युटी लागून जाते, म्हणजे त्यांचा अभ्यासात तो खंड पडू शकतो. हा पूर्णतः फील्ड जॉब आहे, म्हणून महिलांसाठी हा एवढा काही म्हणजे चांगल्या कॅटेगरीचा जॉब नाही, कारण की सलग एकवीस दिवस तुम्हाला घरापासून दूर राहावं लागतं. ट्रॅक मशीनवरच तुमची पोस्टिंग असते, फॅमिली लाईफ फार कमी होऊन जाते, कारण की एकवीस दिवस तुम्ही डायरेक्ट फॅमिलीपासून जे आहे तर ते दूरच राहतात. पुढचं आहे असिस्टंट ब्रिज. बघा railway विविध ब्रिज पण बांधते की जिथून फक्त railway च जाते, तर या ब्रिजचं जेव्हा काम असतं, काही काम निघतं, तर त्यावेळी तुम्हाला तिथं बोलवलं जातं, तुम्हाला जावं लागतं. तर अशा जवळपास तीनशे एक जागा आहेत. डेच ड्युटीला असते, मोठ्या शहरात तुमची पोस्टिंग असते, सॅलरी चांगली असते, कारण की याच्यात ट्रॅव्हलिंग अलाउन्स आहे. दर आठ किलोमीटर नंतर तुम्हाला एक ट्रॅव्हलिंग अलाउन्स जो आहे तर तो भेटत असतो. याच्यात काही एवढं काही मोठं प्रमोशन नसतं, ॲव्हरेज तुमचं प्रमोशन असतं. महिलांसाठी हा जॉब एवढा काही खास जॉब नाही आहे, कारण की हा ब्रिजवरचा जॉब आहे. काही ब्रिज थोडे डेंजर झोनमध्ये पण असतात, तर ते तसे ब्रिज आणि अभ्यासाला फार कमी वेळ मिळतो, घरापासून दूर असतो आणि हा फील्ड जॉब आहे.
पुढचं आहे ट्रॅक मेंटेनर. याच्यात सगळ्यात जास्त जागा आहेत आणि यांचं काम काय असतं? ट्रॅकचं मेंटेनन्स करणं. तेरा हजार एकशे सत्याऐंशी एवढ्या जागा आहेत. घरापासून तुमची जवळ पोस्टिंग मिळू शकते. याच्यात सॅलरी ही जास्त असू शकते अलाउन्समुळे. कोणत्या अलाउन्स? ट्रॅव्हलिंग अलाउन्स प्लस त्याला रिस्क अलाउन्स जो आहे तर तो पण भेटू शकतो. याच्यात मात्र कारण की हा फील्डचा जॉब आहे आणि याच्यात मात्र तुमचे कपडे खराब देखील होतात. नाईट ड्युटी इथं लागते, म्हणून महिलांनी जर घ्यायचं असेल तर त्यांनी थोडा विचार करावा. थोडं हार्डवर्क असतं आणि याच्यात प्रमोशन जे आहे तर ते थोडंसं स्लो होतं ॲज कम्पेअर टू बाकीच्या पोस्टनुसार. पुढचं आहे असिस्टंट पी वे. पी वे म्हणजे काय? परमनंट वे. दोनशे सत्तेचाळीस एवढ्या जागा आहेत. तर जे railway चे परमनंट वे असतात, तर म्हणजे जे ट्रॅक असतात, तर त्यांचं मेंटेनन्सचं काम इथं जे आहे तर ते येत असतं. याच्यात डे ड्युटी असते. पोस्टिंग छोट्या किंवा मोठ्या कोणत्याही शहरात होऊ शकते. सॅलरी चांगली असते कारण की तुम्हाला ट्रॅव्हलिंग अलाउन्सेस भेटतो आणि ॲव्हरेज प्रमोशन असते. महिलांसाठी हे पोस्ट थोडीशी चांगली म्हणू शकतात किंवा not for category, कारण की खूप हार्डवर्क असतं, प्रमोशन कमी याच्यामुळे होत असतं, कारण की प्रमोशन ॲव्हरेज म्हटल्यावर फार कमी कमी याच्याने होत असतं आणि अभ्यासासाठी इथं मात्र वेळ जो आहे तर तो मिळत नाही. पुढची पोस्ट आहे असिस्टंट सी एन डब्ल्यू. पंचवीसशे सत्याऐंशी एवढ्या जागा आहेत. आता कॅरेज अँड वेगन असं काहीतरी लॉंग फॉर्म येतो याचा. हा जे माल वाहतूक गाड्या असतात तर त्यांच्या संबंधीचं हे काम असतं तुमचं. मोठ्या शहरातच तुमची पोस्टिंग असते, घराच्या जवळ पण तुमची पोस्टिंग भेटू शकते. अभ्यासासाठी इथं वेळ भेटतो, प्रमोशन मात्र ॲव्हरेज असतं. याच्यात काय प्रॉब्लेम माहिती आहे का? नाईट ड्युटी असते आणि याच्यात ट्रॅव्हलिंग आणि ओटीच मिळत नाही. हा एक महत्वाचा प्रॉब्लेम असतो. महिलांसाठी ही थोडीशी ॲव्हरेज पोस्ट आहे. पुढचं असिस्टंट टी आर डी, याच्या तेराशे एक्क्याऐंशी एवढ्या जागा आपल्याला पाहायला मिळतात. याच्यात मात्र डे ड्युटी असते. आता जरी डे ड्युटी असेल तरी हा twenty four by seven job आहे. याच्यात कधी इमर्जन्सी कॉल आला तर तुम्हाला यावं लागतं. इव्हन दो तुम्ही तुमचं हेडक्वार्टर सोडून जाण्याच्या आधी तुम्हाला परमिशन घ्यावी लागते, तरच तुम्ही तुमचं हेडक्वार्टर जे आहे तर ते सोडू शकतात. आलं लक्षात? मोठ्या शहरात पोस्टिंग असते, अभ्यासासाठी वेळ मिळतो, पण कधी जेव्हा तुमचं चार ते पाच तासाचं काम संपून जातं. प्रॉब्लेम असा आहे की तुम्हाला ते लोकेशन सोडता येत नाही, फक्त तिथेच बसून राहावं लागतं कधीही काम आलं तर. सॅलरी चांगली आहे कारण की याच्यात ट्रॅव्हलिंग अलाउन्स भेटून जातो आणि रेग्युलरली चांगलं तुमचं प्रमोशन होत असतं. पण हा एक फील्ड जॉब आहे म्हणून महिलांसाठी ही थोडीशी एक ॲव्हरेज पोस्ट आहे. पुढचं असिस्टंट एस अँड टी, दोन हजार बारा जागा आहेत. याच्यात मात्र डे ड्युटी असते, पण हा देखील ट्वेंटी फोर बाय सेव्हन आहे, हेडक्वार्टर शिवाय सोडू शकत नाही, इमर्जन्सी कॉल येतो आणि हा पण एक फील्ड जॉब मधला आहे.
असिस्टंट लोको शेड डिझेल. आता डिझेलचं काम म्हटल्यानंतर शंभर टक्के तुमचे कपडे जे आहेत तर ते खराब होणार आहे. डिझेल मशीन जे असतं तर त्याचा मेंटेनन्सचं काम, त्याचं रखरखावचं काम हे या डिपार्टमेंटमधील जे लोक आहेत करत असतात. पण याचा प्रॉब्लेम काय की याच्यात ओटी, ओव्हर टाइम आणि ट्रॅव्हलिंग अलाउन्स नसतो आणि याच्यात पगार त्याच्यामुळे जो आहे तर तो कमी होऊन जातो. महिलांसाठी थोडी ॲव्हरेज पोस्ट आहे, पण याच्यात अभ्यासासाठी वेळ मिळू शकतो, कारण की तुम्हाला चार ते पाचच तास जनरली काम असतं. प्रमोशन ॲव्हरेज आहे, घरापासून जवळ पोस्टिंग भेटू शकते आणि डिझेल इंजिनचं मेंटेनन्स वगैरे करण्याचं काम येतं. ज्या पद्धतीने असिस्टंट लोकोशेड डिझेलचं काम असतं ना इलेक्ट्रिकलचं, त्याच पद्धतीने इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटचं काम असतं. याच्याजवळ नऊशे पन्नास जागा आहेत. याच्यामध्ये इलेक्ट्रिकचे कामं जे आहेत तर ते करावे लागतात. तर त्याच्यामध्ये महिलांसाठी ही थोडीशी not for good कॅटेगरीमधली जी आहे तर ती येऊ शकते किंवा ॲव्हरेज पोस्ट मधली येऊ शकते, कारण की याच्यात सर्व इलेक्ट्रिकलची कामं तुम्हाला जे आहे तर ती करावे लागत असतात. पुढे असिस्टंट ऑपरेशन इलेक्ट्रिकल सातशे चौवेचाळीस जागा आहेत. याच्यात ओटी आणि टीए नसतो आणि पगार देखील याच्यामुळेच आहे कमी होऊन जातो. मोठ्या शहरात पोस्टिंग भेटू शकते, अभ्यासासाठी वेळ मिळतो, सॅलरी चांगली आहे. ओके, ॲव्हरेज प्रमोशन आणि डे ड्युटी असते. पुढचं assistant T L and A C, train light and A C. आता याच्यामध्ये दोन प्रकार आहे, एक आहे वर्कशॉप आणि एक आहे नॉर्मल. आता हे ऑन म्हणजे चालणारी ट्रेन किंवा जी ट्रेन आहे तिच्या संबंधीचं हे काम असतं. तर याच्या जवळपास एक हजार एक्केचाळीस जागा आहेत. ही ही जॉब जी आहे तर ती महिलांसाठी not for good कॅटेगरीमध्ये येते. का म्हणजे कारण की याच्यात तुम्हाला ट्रेनमध्येच ते जे आहे तर ते कामं करावे लागतात, नाईट शिफ्ट असते, थोडं हार्डवर्क असतं आणि ट्रॅव्हलिंग पण याच्यात खूप बऱ्यापैकी असते. पण याच्यात घरापासून जवळ पोस्टिंग तुम्हाला मिळू शकते. अभ्यासासाठी तुम्हाला इथं वेळ भेटतो, कारण की एवढं काही काम तिथं येतच नाही, चार ते पाच तास सलग काम असतं. सॅलरी चांगली असू शकते कारण की याच्यात ट्रॅव्हलिंग अलाउन्स आणि ओटी मिळतो, कारण की नाईट शिफ्ट असल्यामुळे ओटी पण तुम्हाला भेटू शकतो आणि इथं रेग्युलरली प्रमोशन असतं. ज्या पद्धतीने टी एल एन एसीचं काम होतं त्याच पद्धतीने आहे, पण हे काम वर्कशॉपमध्ये आहे आणि हे महिलांसाठी खूप चांगली अशी पोस्ट म्हणू शकतात, कारण की याच्यात जो टायमिंग असतो ना तर तो तुमचा एक फिक्स होऊन जातो. तुम्ही एकदम म्हणजे वर्कशॉपमध्येच काम करता, तुमचं एक फिक्स लोकेशन असतं वर्कचं, म्हणून महिलांसाठी चांगलं आहे. पण जे वर्कशॉपचं जे लोकेशन आहे ना तर ते तुमच्या घरापासून किती दूर आहे त्याच्यानुसार ह्या शक्यतो वर्कशॉप फार दूर असतात, तर त्याच्यामुळे खूप दूर असू शकतो हा जॉब. हार्डवर्क आहे आणि याच्यात ड्रेस अलाउन्स मिळतच नाही, पण डे ड्युटी आहे, मोठ्या शहरात पोस्टिंग भेटू शकते, अभ्यासासाठी वेळ मिळू शकतो, गुड सॅलरी आहे आणि रेग्युलरली तुमचं प्रमोशन जे आहे तर ते होत असतं. पुढे असिस्टंट वर्कशॉप मेकॅनिकल डिपार्टमेंटचं, तर हा आहे तीन हजार सत्याहत्तर एवढ्या जागा आहेत त्यात, पण याच्यात पण आहे की अलाउन्स भेटत नाही आणि बाकीच्या पोस्टमध्ये दहा कॅज्युअल लिव्ह मिळतात. ही एकमेव अशी पोस्ट आहे की ज्याच्यात फक्त आठच तुम्हाला कॅज्युअल लिव्ह जे आहे तर ते भेटत असतात. पण महिलांसाठी मात्र ही खूप चांगली अशी पोस्ट आहे, कारण की याच्यात रेग्युलरली प्रमोशन होतं, चांगलं प्रमोशन होतं, सॅलरी भेटते चांगली, कारण की याच्यात ओटीचा पण एक प्रावधान असतं.
याच्यात जॉब टाइम फिक्स आहे, त्याच्यामुळे तुम्हाला अभ्यासासाठी वेळ मिळू शकतो. मोठ्या शहरात पोस्टिंग आणि डे ड्युटी तुम्हाला इथं जी आहे तर ती मिळू शकते. तर अशा पद्धतीने आपण काय केलेलं आहे की चौदा ज्या वेगवेगळ्या पोस्ट आहेत तर त्या पदांसाठी कशा पद्धतीने त्यांच्या कामांचं स्वरूप असतं हे माहिती करून घेतलेले. तुम्हाला railway मधील कोणत्या गोष्टीविषयी माहिती पाहिजे तर ते देखील नक्की कळवा, त्याच्यावर देखील आम्ही नक्की व्हिडिओ बनवू. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.